धाराशिव जिल्ह्याचे कार्यक्षम दमदार पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत सर यांच्या या प्रचार सभेला उपस्थित, खरं तर तानाजीराव सावंत साहेबांना पुढे आत्ता यानंतर जवळा, भूम, धाराशिव, परत कळंब तालुक्यातल्या 2-3 सभा आहेत, त्यामुळे मी सगळ्यांचा नामोल्लेख टाळतो. सर्व महायुतीचे व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि उपस्थित मतदार आणि बंधू भगिनींनो, खरं तर आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही, विधानसभेची नाही, ही निवडणूक या देशाचा पंतप्रधान ठरवणारी ही निवडणूक आहे. या देशाचा पंतप्रधान कोण असावा यासाठी आपल्याला येत्या 7 तारखेला मतदान करायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे या जगातलं सगळ्यात शक्तिशाली नेतृत्व आणि जगातलं सगळ्यात लोकप्रिय नेतृत्व नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा भारताचे, हिंदुस्थानचे तिसऱ्यांदा पुन्हा पंतप्रधान होणार आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. हे सत्य आहे. जगातली कुठली शक्ती नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान होण्यापासून थांबवू शकत नाही. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपलं प्रत्येक अर्चनाताईंना जाणारं मत हे थेट नरेंद्र मोदींना जाणार आहे. या देशाला विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं मत असणार आहे. मी तुम्हाला विनंती करतो की येत्या 7 तारखेला अर्चनाताईला मतदान करा. खरं तर आता दत्तांनी उल्लेख केला, गावातले स्थानिक जे सुखदेव माझे सहकारी सुखदेव असतील, इथले शिवसेनेचे सहकारी असतील, आपल्यातले काही मतभेद असले तरी आपले मतभेद हे आपण आपल्या याच्यात बघून घेऊ नंतर काय ते, पण आता या देशाचा पंतप्रधान कोण असावा ही ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळं आपण अर्चनाताईंच्या विजयासाठी सर्वांनी एक दिलाने काम करावं. खरं तर दत्तांनी खूप काही विद्यमान खासदाराबद्दल सांगितलं. खरं तर हा खासदार बोलका भावला आहे, फक्त बोलका भावला आहे, बोल घेवडा आहे. त्या खासदाराला माझं जाहीर आव्हान आहे. खरं तर गेल्या 5 वर्षात त्यांनी या लोकसभा मतदारसंघात केंद्र सरकारची एखादी योजना आणलेली दाखवावं, मी राजकारण सोडून देईन. खरं तर फक्त बोलण्याशिवाय दुसरं काहीच नाही त्याच्याकडे. हा बोलगेवडा लोकप्रतिनिधी खासदार आहे. खरं तर त्याने मागच्या 19च्या निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं की तुम्ही मला खासदार म्हणून संसदेत पाठवा, मी या मतदारसंघातल्या 15,000 तरुणांच्या हाताला रोजगार देणारा उद्योग आणेन, तरच मी 2024 ला मत मागायला तुमच्या पुढे येईन. आणलाय का उद्योग?
15,000 नाही बाबा रे, तो 15 लोकांना काम देऊ शकला नाही. त्यामुळे त्या खासदाराला मत मागण्याचा अधिकार आता राहिलेला नाहीये. खरं तर सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला भाग आपला आकांक्षित जिल्हा आहे. धाराशिव जिल्हा जे देशातले तिसऱ्या क्रमांकाचा अतिमागास जिल्हा आहे. सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यात आज विकासाच्या वाटेवर हा जिल्हा येतोय. आपल्या मतदारसंघात तर स्वातंत्र्यानंतर जेवढा निधी आला नव्हता तेवढा निधी सावंत साहेबांच्या काळात आलाय. खरं तर मला एवढं सांगायचं की आपण अनेक वर्ष झालं आपल्या भागात कृष्णेचं पाणी येणार आहे, उजनीचं पाणी येणार आहे हे आपण ऐकतो. खरं तर सर, परवा मध्यंतरी परांड्याला एका माजी आमदाराने पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं सावंत सरामुळे आता हे कृष्णेचं पाणी यायला उशीर झाला. खरं तर त्याला माझं जाहीर आव्हान आहे, माझं त्याला जाहीर आव्हान आहे, बाबा रे सावंत सरामुळे या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली, 11,726 कोटी रुपयाचा निधी मिळाला. आणि खरं तर माझं त्याला पुन्हा आव्हान आहे, खरं तर या योजनेला विलंब झाला असेल तर केवळ त्या निष्क्रिय तत्कालीन आमदारामुळे झाला. खरं तर या योजनेला ज्यावेळेस फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर मी इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना परांड्याच्या रेस्ट हाऊसला घेऊन बसलो. सगळ्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, बरेच अधिकारी होते. तर त्यांना सांगितलं की जिल्ह्यातल्या काय काय योजना रखडल्यात, काय काय योजना आणल्यात. तर त्यांनी सगळ्यांनी बऱ्याच सगळं सांगितलं, हे करता येईल, ते करता येईल. मात्र ते कृष्णा मराठवाड्याचा कुणीच उल्लेख केला नाही. मग शेवटी न राहून मीच म्हणलो सर की ते कृष्णा मराठवाड्याचं काय म्हणलं, आम्ही तर लहानपणापासून ऐकतोय की उजनीचं पाणी कृष्णेचं, आपल्या कृष्णेचं पाणी आपल्या भागात येणार आहे. अधिकारी काहीच बोलणार, एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. मग मीच म्हणलो अहो काय, तर अवलगावकर कार्यकारी अभियंता, मी बोलू का? म्हणलं बोला. ठाकूर साहेब म्हणले ते सोडून आपण दुसरं काही करता येतंय का बघू म्हणले. पाण्याच्यावर मतं मागून निवडणुका लढल्या, निवडणुका जिंकल्या, मात्र पाणी आणलं नाही, पाणी आणण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाही. त्यानंतर मी देवेंद्रजी फडणवीस साहेबाकडे गेलो. मी आमदार नव्हतो, त्यांना एक पत्र दिलं की कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची बैठक लावावी. त्यांनी ती बैठक लावली, माझ्या पाणी यायला. खरं तर 10 वर्षात 4 ओळीचं पत्र त्याने केंद्रीय मंत्र्यांना दिलं नाही, ना मुख्यमंत्र्याला दिलं नाही, ना पाटबंधारे मंत्र्याला दिलं नाही. तरी इकडे भाषण करत होता का तर बाबा रे उशीर विलंब झाला असेल 10-15 वर्ष ते पाणी यायला, तर या राहुल मोठ्यामुळे झालाय, केवळ त्याच्यामुळे आपल्या भागाला पाणी उशीर याच्यात विलंब झालाय. खरं तर आता त्यानंतर परत फडणवीस साहेबांच्या नंतर त्याला पाणी उपलब्धता प्रमाण खरं तर सुधारित प्रशासकीय मान्यता खरं तर यांच्या काळात, खरं तर 2.5 वर्षाच्या काळात त्यावेळेस मी फुली पडली होती त्याच्यावर सर. खरं तर मी विधान परिषदेत सुद्धा अधिवेशनात त्या जलसंपदा मंत्री जयंत पाटलांना प्रश्न केला होता आमच्या सुधारित मान्यताचा, मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. उद्धव ठाकरेंना मी पत्र दिलं होतं, मात्र ते उद्धव ठाकरे तर पत्र बघायचंच नाही, पत्रावर त्यांच्या हाताला लकवाच मारला होता, कुणाच्याच पत्रावर ते कधी सही करत नव्हते, घ्यायचे आणि ठेवून घ्यायचे फक्त पत्र. मात्र सावंत साहेब आपल्या भागाचे मंत्री झाले आणि पुन्हा त्याला 11,726 कोटी रुपयाची भरीव निधीची तरतूद झाली. केवळ केवळ आणि केवळ साहेबामुळे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबामुळे हे पाणी आपल्या भागात येणार आहे. खरं तर पुन्हा एक सांगतो तुम्हाला की अनाळा आणि शिराळा उपसा सिंचन योजना या दोन्ही योजनाचे तत्कालीन पाटबंधारे मंत्री खडसे साहेब होते, त्यांना अनाळ्याला आणलं होतं. त्यावेळेस अनाळ्याला शेतकरी मेळा केला होता आणि त्यावेळेस मी अनाळा आणि शिराळा उपसा सिंचन योजना, वाटेपरचा सासवण तलाव, कुकडगावचा तलाव याची मागणी मी खडसे साहेबांच्या ह्याच्यात केली. त्याच व्यासपीठावर खडसे साहेबांनी अनाळा आणि शिराळा उपसा सिंचन योजनेला मंजुरीची घोषणा केली. सवाल आहे, केवळ सुधारित प्रशासकीय मान्यता न घेतल्यामुळे आपल्या भागात उशिरा या योजनेचं पाणी आलं, नाहीतर आधीच पाणी आलं असतं. मात्र त्यानंतर मी प्रयत्न केले, पाठपुरावा केला आणि शिराळा उपसा सिंचन योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली आणि आपल्या भागात त्या शिराळा उपसा योजनेचं पाणी पहिल्यांदा आलं. त्यामुळं आता परत तानाजीराव सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या भागात विकासाची महागंगा वाहत आहे. खरं तर स्वातंत्र्यानंतर कधीच इतका निधी आपल्या भागात आला नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात निधी सावंत साहेबांनी रस्ते असतील, अनेक अनेक या भागातले सगळी विकासाची कामं मी केलेली सांगत बसले तर त्यात वेळ जाईल. खरं तर या ठिकाणी सुखदेवनी मला आत्ता एक यादी दिली, अनेक रस्त्यांचा त्याच्यात उल्लेख आहे कामाचा, ती सगळी मी वाचत बसत नाही. फक्त तुम्हाला कळकळीची आणि तळमळीची विनंती करतो की आपण यावेळेस यांच्या या लबाडाच्या कोणाच्या याच्या भूलतापाला बळी पडू नका. जो आपल्या विकासाला साथ देईल, आपल्या पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी काम करणार आहे, त्या नेतृत्वावर विश्वास ठेवा आणि आपण येत्या 7 तारखेला घड्याळाला मतदान करा. खरं तर सावंत.